नमस्कार, मी तुमचा मित्र ओटी सर. TETची परीक्षा आणि TETच्या परीक्षेमध्ये जर आपण पेपर 1 देत असू तर यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण जे विषय असतो तो म्हणजे परिसर अभ्यास. आता हे जे परिसर अभ्यास आहे, हे परिसर अभ्यास आपण TETमध्ये देणार आहोत. TET का देणार आहोत तर आपण सर्वांना माहीत आहे की गुरुजी लोकांना सर्वांना सांगितलं, भाऊ तुम्ही कुठेही लागलं असाल, तुम्हाला समजा वेतन श्रेणी पाहिजे असेल किंवा तुम्हाला पदोन्नती पाहिजे असेल तर काय करावं लागेल, तुम्हाला ही परीक्षा पास करावं लागेल. आता ही परीक्षा खूप जवळ आलेली आहे. आता या परीक्षेसाठी एक महिन्यापेक्षाही कमी काळ आपल्याला शिल्लक आहे. आता मला हे सांगा की समजा SP साहेबांना 10 किंवा 12 वर्षाच्या नंतर म्हटलं की SP साहेब तुम्ही ग्राउंडवर जेवढे अगोदर धावले होते लागायसाठी तेवढं धावून पहा भराजी, तो धावेल का? किंवा कोणतेही क्लास 1 ऑफिसर आहे त्याला 5 किंवा 10 वर्षाच्या नंतर म्हणा की गुरुजी जे तुम्ही काय केली होती MPSCची परीक्षा किंवा UPSCची परीक्षा जी तुम्ही उत्तीर्ण केली होती ती आता करून दाखवा, होईल का जी? पॉसिबल नाही. पण आता माहीत नाही आहे गुरुजी लोकांच्याच मागं काहून लागले तर लागले तर लागले भाऊ, आपण फॉर्म भरला आहे, आपण काय करूया TETचा पेपर आपण चांगल्या मार्काने पास करूया. आता मेरिटमध्ये येऊन काही फायदा नाही आहे जी, पण कमीत कमी जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये येत असाल तर 90 मार्क पाहिजे. समजा तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर 82 मार्क पाहिजे. तर आपण काय करूया, परिसर अभ्यास सोपा विषय असतो. मॅक्सिमम जे प्रश्न असतात ते पाठांतरवाले असतात, त्याच्यामध्ये जास्त डोकं लावायची गरज नसते. हा स्कोरिंग सब्जेक्ट होऊ शकतो. आणि ओटी सर तुम्हाला हा जो पेपर आहे, आम्ही हा जो पेपर घेतला आहे PYQ आहे, मागच्या परीक्षेचा पेपर आहे. आता हे कोणती परीक्षा आहे तर 2020चा आम्ही पेपर घेतलेला आहे, जो पेपर झाला होता 19 जानेवारी 2020ला. तर या 19 जानेवारी 2020चा आम्ही PYQ घेतला आहे, मागील परीक्षेचा पेपर घेतला आहे, परिसर अभ्यास. आता हा जो पेपर आपण जास्त तुमच्या वेळ घेणार नाही, आपण पटापटा पटापटा सुरू करूया. जर तुम्ही मोबाईलवर जर हा व्हिडिओ बघत असाल तर मोबाईलची स्क्रीन आडवी करा, जेणेकरून काय होईल, ओटी गुरुजी तुम्हाला व्यवस्थित दिसतील आणि सर्व प्रश्नसुद्धा तुम्हाला व्यवस्थित दिसतील. तर नो मोठ्या मोठ्या बाता, आपण काय करूया, प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया, आपण PYQला सुरुवात करूया. ठीक आहे. तर पहिला इथं प्रश्न दिलेला आहे की वैदिक संस्कृतीतील कोणत्या ग्रंथात औषधी वनस्पतींची माहिती आहे. आता हे पाठांतरवाला आहे, तर औषधी वनस्पतींची जी माहिती आहे हा वैदिक संस्कृतीतील कोणत्या ग्रंथात आहे, ऋग्वेदात आहे, सामवेदात आहे, अथर्ववेदात आहे की यजुर्वेदात आहे? तर त्याच्या गुरुजी हां ताई त्याच्याबरोबर उत्तर होईल अथर्ववेदात आहे. तुम्ही पाठांतर करून घ्यायचं, कारण की पाठांतरवाला प्रश्न आहे. त्यानंतर दुसरा आपण प्रश्न बघूया, हा सुद्धा पाठांतरवर आधारित आहे. बीजगणिताला दिलेले अल्जेब्रा, आपण म्हणतो ना अल्जेब्रा, अल्जेब्रा म्हणजे बीजगणित. हे नाव मूळचे कोणत्या भाषेतील आहे? अल्जेब्रा हे नाव कोणत्या भाषेतील आहे? तर याच्या बरोबर उत्तर आहे अल्जेब्रा हे अरबी भाषेतील नाव आहे. कोणत्या भाषेतील? अरबी भाषेतील. हे सुद्धा ताई तुम्ही काय करायचे जी? पाठांतर करून घ्यायचं. ठीक आहे. त्यानंतर पुढला आपण प्रश्न बघूया. हां, PYQ बघत आहोत आपण, 2020 मध्ये आलेला होता. सातवाहन सत्तेची राजधानी असलेले प्रतिष्ठान, प्रतिष्ठान ही त्यावेळी सातवाहन सत्तेची काय होती? राजधानी होती. हे ठिकाण सध्या कोणत्या नावाने ओळखले जाते? आता प्रतिष्ठान यालाच आजच्या नाव काय आहे? पैठण आहे. काय आहे ताई? पैठण आहे. हे सुद्धा काय करायचं जी? अजी हो, याला पाठांतर करून घ्यायचं. चला ठीक आहे, पुढला आपण प्रश्न घेऊया. पुढला प्रश्न काय म्हणत आहे की खालीलपैकी योग्य विधान किंवा विधाने कोणती किंवा कोणते? एक असेल तर कोणते आणि जास्त असेल तर कोणती. आता पहिला इथे दिलेला आहे की निजामशहाने शहाजी राजांना सरलस्कर हा किताब दिला होता. अरे भाऊ, चुकलाय ना जी. आता आपण बघा, आपण इतिहास शिकतो किंवा शिकवतो, गुरुजी आहोत तर शिकवतो सुद्धा. निजामशहाने शहाजी राजांना किताब दिला होता, पण कोणता? सरलस्कर हा किताब दिला नव्हता. मग कोणता दिला होता जी? तर त्यांना राजश्री हा किताब दिला होता. कोणता? राजश्री हा किताब दिला होता. ठीक आहे ना. त्यानंतर म्हणजे पहिला जो विधान आहे हा चुकला आहे. त्यानंतर निजामशहाने शहाजी राजांना बंगळुरूची जहागिरी बक्षीस दिली होती. आता बंगळुरूची दिलीच नाही जी. निजामशहाने शहाजी राजांना जहागिरी तर दिली होती, पण कुठली दिली होती? पुणे आणि सुपे इथली दिली होती. म्हणजे दुसरा सुद्धा चुकला. आता दोनही चुकला असा कुठं आहे जी? गुरुजी चुकला तर नाही आहे ना जी, अजी अयोग्य आहे. अयोग्य म्हणजे चुकला जी. अ आणि ब अयोग्य म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला काय होईल? उत्तर होईल. असा डोका लावायचा जी, सर्व काही काय आहे? सोपा आहे. चला ठीक आहे, ओटी आहे तो कोटीत जायची गरज नाही. ठीक आहे, पुढला प्रश्न आपण बघूया की छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचे निष्ठावंत पाईक, हां, हिंदवी स्वराज्याचे जे काय संस्थापक आहेत कोण? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याचे निष्ठावंत पाईक नसलेल्या, असलेल्या नाही म्हटले, नसलेल्या व्यक्तीचा पर्याय शोधा. सिद्धी इब्राहिम यांनी खूप मोलाच्या मग काय केलं होतं? योगदान दिलं होतं. कशामध्ये? हिंदवी स्वराज्यामध्ये. सिद्धी हिलाल यांनी सुद्धा योगदान दिलं होतं. दौलत खान हे सुद्धा काय केलं होतं? मोलाचे योगदान दिलं होतं. पण हा जो दाऊद खान आहे भाऊ, हा जो दाऊद खान आहे हा औरंगजेबाचा मुघल सरदार होता. कोण? दाऊद खान. म्हणून हा काय होईल? हिंदवी स्वराज्याचा निष्ठावंत पाईक होणार नाही. याने अनेक लढाया मराठ्यांविरुद्ध काय केल्या होत्या? लढल्या होत्या. म्हणजे दाऊद खान याच्या हिंदवी स्वराज्यामध्ये वाटा नाही, उलटा काय होता जी? काटा होता. हा चला ठीक आहे. हां, त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणतो जी? हां, पुढला प्रश्न असा म्हणत आहे की छत्रपती शिवरायांनी अष्टप्रधान मंडळातील प्रधानांना त्यांच्या कामाचा मोबदला कोणत्या स्वरूपात दिला होता? शिवाजी महाराज अतिशय चतुर, अतिशय काय म्हणू दूरदृष्टी आपले राजे होते आणि ते आपल्या अष्टप्रधान मंडळातील प्रधानांना काय देत होते? रोख पगार देत होते. हां, महिनाभरला पगार घ्या. ते इनामे देत नव्हते, जहांगिरी देत नव्हते किंवा वतने सुद्धा देत नव्हते. ते त्याच्यानंतर काय झालं? सुरू झालं. चला ठीक आहे. त्यानंतर भावार्थ रामायणाच्या निमित्ताने लोकजीवन रेखाटणे व लोकनाट्याच्या परंपरेस उचलून धरणे या प्रकारच्या साहित्याशी संबंधित संत कोणता? ज्यांनी काय केलं होतं की भावार्थ रामायणाच्या निमित्त काय केलं होतं? लोकजीवनाला, सॉरी शक्तिमान, लोकांच्या जीवनाला म्हणजे लोकजीवनाला रेखाटलं होतं, वर्णन केलं होतं आणि त्यासोबतच लोकनाट्याच्या परंपरेस उचलून सुद्धा धरले होते. असे संत कोणते? तर असे संत संत एकनाथ, संत नामदेव, संत तुकाराम की समर्थ रामदास. तर असे संत कोणते? संत एकनाथ होते. त्यांनी लोकनाट्याच्या परंपरेस उचलून धरले होते. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी श्री राजा शिव छत्रपती ही अक्षरे कोरली होती. तर ही अक्षरे कोरलेले कोणते नाणे पाडण्यात आले? आता कोणते नाणे पाडण्यात आले? जे नाणे त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळी बनवले होते त्याला आपण काय म्हणत होतो? होन म्हणत होतो. काय म्हणत होतो? होन म्हणत होतो. आता याच्यामध्ये होनवाले दोन काय आहेत पर्याय आहेत आणि मोहरवाले दोन आहेत, म्हणजे मोहरवाले तर होणारच नाही. आता हे जे होन होते हे सोन्याचा होन होता की चांदीचा होता? तर याच्यामध्ये आपल्याला काय मिळालं? उत्तर मिळाला. तर हे होन कशाचे होतं? सोन्याचे होते, म्हणून सोन्याचा होन हा त्याचे काय होईल? बरोबर उत्तर होईल. हां, असा कधी कधी डोका लावायचा जी. हां, त्याच्यानंतर हां गुरुजी लोक डोकंच लावतात. ठीक आहे. त्यानंतर जिल्हा परिषद कामकाजासंबंधीचे योग्य विधान दर्शविणारा पर्याय कोणता? जिल्हा परिषदेची सदस्य संख्या किमान 50 रुपये, अरे रुपये नाही जी असते, काय करूया आपण? असते. चला ठीक आहे, असते. हां, समजून घ्या जी, भावनाओं को समजो. ठीक आहे. तर जिल्हा परिषद कामकाजासंबंधीचे योग्य विधान दर्शवणारा पर्याय कोणता? जिल्हा परिषदेचे सदस्य संख्या किमान 50 असते, हा बरोबर आहे. दुसरा बघूया. जिल्ह्यातील सर्व पंचायत समित्यांचे सभापती जिल्हा परिषदेचे सदस्य नसतात, नाही, असं होत नाही. अध्यक्षपद असलेल्या महिलेविरुद्ध अविश्वास ठरावाची 1/3 सदस्याचा पाठिंबा असायला लागतो, ही सुद्धा बरोबर नाही. आणि जिल्हा परिषद उपाध्यक्ष हा स्थायी समितीच्या पदसिद्ध अध्यक्ष असतो, ही सुद्धा बरोबर नाही. म्हणजे पहिलाच ऑप्शन काय आहे? बरोबर आहे. त्यानंतर माणूस सुरुवातीच्या म्हणजे प्राचीन काळात बोरूने लिहिण्यासाठी कोणत्या झाडाच्या सालीचा उपयोग करत असे? अगोदर आपण काय करत होतो? बोरूने लिहित होतो. तर कोणत्या झाडाची साल वापरत असत? तर त्यासाठी पाठ करून टाकायचं पपायरस. कोणत्या झाडाची साल वापरायचे? पपायरस या झाडाच्या सालीचा उपयोग करायचे. ठीक आहे.
ठीक आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणतो जी की भारतातील पारसी समाज उपयोगात आणत असलेल्या कालगणनेला च्या नाही ला आहे काय म्हटले जाते? म्हणजे जे काही पारसी समाज आहे भारतातील ते त्यांचे जे उपयोगात आणत असलेल्या कालगणनेला आपण काय म्हणतो? तर त्या पारसी समाजाच्या कालगणनेला आपण काय म्हणतो? सहेनशाही असे म्हणतो. काय म्हणतो? सहेनशाही म्हणतो. हा पाठांतर करून घ्यायचा. त्यानंतर महाराष्ट्रातील जिल्हे व त्यात प्रामुख्याने आढळणारे खनिज यांची अयोग्य जोडी दर्शविणारा पर्याय कोणता? अयोग्य म्हटलेला आहे. आता याच्यामध्ये सिंधुदुर्ग व भंडारा लोह खनिज आढळते म्हणते, बरोबर आहे. त्यानंतर दुसरं आहे भंडारा व नागपूरमध्ये मॅग्नीज आहे म्हणते, हे सुद्धा बरोबर आहे. ठीक आहे ना, म्हणजे भंडाऱ्यामध्ये मॅग्नीज आणि लोह खनिज दोन्ही मिळते. ठीक आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग व गडचिरोली याच्यामध्ये मॅग्नीज दाखवतो म्हणतो आणि चौथा आहे नागपूर व गडचिरोली याच्यामध्ये लोह खनिज आहे. आता याच्यामध्ये आपण काय करायचं की सिंधुदुर्ग आणि गडचिरोली याच्यामध्ये लोह खनिज जास्त असते. याच्या पुढे इथे सुद्धा काय आहे, सिंधुदुर्ग आहे, लोह खनिज आलेलं आहे आणि इथं गडचिरोली लोह खनिज आहे. तर इथं काय असायला पाहिजे? लोह खनिज असायला पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 त्याच्या काय होईल? अयोग्य जोडी दर्शवणारा पर्याय आहे. पुढला आपण प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणत आहे की राष्ट्रीय महामार्ग जात नसलेल्या महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा गट दर्शविणारा पर्याय कोणता? म्हणजे कोणत्या जिल्ह्यातून काय जात नाही? राष्ट्रीय महामार्ग जात नाही. तर हिंगोली, नांदेड, लातूर याच्यामधून राष्ट्रीय महामार्ग जातो. लातूर, उस्मानाबाद, बीड याच्यामधूनही जातो. बीड, नंदुरबार, नांदेड याच्यामधूनही जातो. उस्मानाबाद, नंदुरबार, हिंगोली याच्यामधूनही जातो. म्हणजे हा प्रश्नच चुकलेला होता आणि याचा उत्तर कोणताही लिहिला तरी पण सर्वांना काय मिळाले असतील? गुण मिळाले असतील 2020मध्ये. आता तुम्ही 2025मध्ये निगेटिव्ह मार्किंग तर राहत नाही, जो आला नाही त्याला कोणताही ऑप्शन द्यायचा. होऊ शकते की एक दोन प्रश्न चुकतात चुकतात, मग त्याचे काय मिळतात तुम्हाला? गुणसुद्धा मिळतात. ठीक आहे. पुढला आपण प्रश्न बघूया, पटापटा पटापटा बघूया. नकाशाशी संबंधित समोच्चता दर्शक रेषांचे वैशिष्ट्ये खालील पर्यायापैकी कोणते? समोच्चता दर्शक, समोच्चता त्याच्या सारख्या उंची जे दर्शवणाऱ्या ज्या रेषा असतात त्यांना काय म्हणतो आपण? समोच्चता दर्शक रेषा आपण म्हणतो. तर पहिला दिलेला आहे समोच्चता दर्शक रेषा या समुद्र सपाटीपासून समान उंचीवर असणारी ठिकाणे जोडणाऱ्या रेषा आहेत, हे बरोबर आहे. समोच्चता दर्शक काय नकाशाचे वैशिष्ट्य आहे. दुसरं आपण बघूया, समोच्चतादर्शक रेषांमधील अंतर कमी असल्यास त्या ठिकाणाचा उतार तीव्र असतो. बरोबर आहे. समोच्चतादर्शक रेषा जर दूर दूर असतील तर काय होते? उतार हा मंद असतो. पण या रेषा जर जवळजवळ असतील तर जेवढ्या जवळ तेवढा उतार काय होतो? तीव्र होतो. म्हणजे दुसरा सुद्धा बरोबर आहे. तिसरा आहे, समोच्चदर्शक रेषा प्रामुख्याने भूरचनेची लांबी व रुंदी दर्शवण्यासाठी वापरतात. हे तर बिलकुल बरोबर नाही आहे. समोच्चतादर्शक रेषा दरम्यानचा रंग त्यांच्या ठिकाणाच्या खोलीनुसार ठरतो, हे सुद्धा बरोबर आहे. आता याच्यामध्ये दोन दोन उत्तर येतील का गुरुजी? उत्तर तर दोन दोन आहेत, म्हणजे तुम्ही जर पहिला क्रमांक दिला किंवा दुसरा क्रमांक याच्या उत्तर लिहिलं असेल तरी पण या वर्षी तुम्हाला काय मिळाले होते? गुण मिळाले होते. म्हणजे हा सुद्धा प्रश्नच चुकला किंवा याचे जे उत्तर आहेत ते काय आहेत? दोन दोन आहेत. पर्याय क्रमांक 1 सुद्धा याचे उत्तर आहे आणि पर्याय क्रमांक 2 सुद्धा याच्या काय आहे? उत्तर आहे. त्यानंतर पुढला आपण प्रश्न बघूया. पुढला प्रश्न म्हणत आहे की भारतीय राज्यघटनेनुसार मतदारांना दिलेल्या मतदानाच्या अधिकाराचा समावेश खालीलपैकी कशात करता येईल? आपण जे काही मतदान करतो तो आपला कोणता अधिकार आहे? मानव अधिकार आहे, घटनात्मक अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे की समानतेचा अधिकार आहे? तर आपल्याला जो वोट करण्याचा किंवा मतदान करण्याचा अधिकार हा घटनेने दिलेला आहे, म्हणून हा काय होईल? घटनात्मक अधिकार होईल. त्यानंतर उच्च न्यायालय असणारे ठिकाण खालील पर्यायापैकी कोणते? जनरली जे उच्च न्यायालय आहे राज्याच्या राजधानीच्या ठिकाणी असते आणि याच्यामध्ये या चारही पर्यायामध्ये दिसपूर, इम्फाळ, इटानगर, तिरुअनंतपुरममध्ये इम्फाळ ही कोणाची राजधानी आहे जी? ही मणिपूरची राजधानी आहे. म्हणजे याचं उत्तर काय येईल? इम्फाळ असं येईल. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. पुढला प्रश्न इथं म्हटलेला आहे, काय म्हटलेलं आहे जी? संयुक्त राष्ट्राशी, ज्याला आपण युनो म्हणतो, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन, त्याच्या शॉर्ट फॉर्म काय? युनो. युनो म्हणजे तुम्हाला माहीत आहे असं होत नाही जी, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन ज्याला आपण संयुक्त राष्ट्र संघटना म्हणतो. तर संयुक्त राष्ट्राशी संलग्न असणाऱ्या कोणत्या संघटनेचे मुख्यालय जिनिव्हा येथे आहे? आता ज्या काही वेगवेगळ्या संघटना आहेत ते युनोशी संघटित आहेत. तर जिनिव्हा येथे खालीलपैकी युनेस्कोची, WHOची किंवा IAEAची की FAOची? तर जिनिव्हा इथे ही जागतिक आरोग्य संघटना, ज्याला आपण काय म्हणतो वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, याचे काय आहे? मुख्यालय आहे, हेडक्वार्टर आहे. म्हणजे याचा पर्याय क्रमांक काय होईल? 2 होईल. त्यानंतर वस्त्रांशी संबंधित गटात न बसणारा पर्याय कोणता? कांजीवरम, कडियल, पितांबरी, सोलापुरी. याचं उत्तर सांगा बरं काय होईल तर. ठीक आहे, आपला काही ऑनलाईन क्लास नाही आहे, तुम्ही कमेंट्स करूनही सांगू शकता. पण मला असं वाटतं की जेवढ्या काही आमच्या मास्तरीन बाई आहेत त्या मास्तरीन बाईला काय असेल याचं उत्तर माहीत असेल. वस्त्रांशी संबंधित गटात न बसणारा पर्याय कोणता? जेवढ्या मास्तरीन बाई आहे सांगा बरं जी काय आहे तर.
अरे बापरे, कांजीवरम, काडियल आणि पितांबरी याच्यामध्ये काय बनतात जी? रेशमी साड्या बनतात हां मास्तरीनबाईच्या. आणि सोलापुरी, सोलापुरी काय आहे जी? चादर बनतात. हे सुद्धा वस्त्रच आहे, पण कांजीवरम, कडियल आणि पितांबरीमध्ये काय आहे? रेशीम साड्या बनतात. आणि सोलापूरमध्ये काय बनतात? चादर बनतात. म्हणून याच्या गटात न बसणारा पर्याय काय होईल? सोलापुरी किंवा सोलापूर असं होईल. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. पुढला प्रश्न काय म्हणतो जी? तर पुढला प्रश्न असा म्हणतो, कसा म्हणतो? वर्षभराच्या काळात पृथ्वीवर वेगवेगळे ऋतू निर्माण होतात, बरोबर आहे. याचे योग्य कारण किंवा कारणे खालीलपैकी कोणते आहे ते सांगा. तर पहिला इथे दिले आहेत, दोनच पर्याय दिलेले आहेत. पृथ्वीचा कललेला आस, बरोबर आहे ना जी? पृथ्वीचा जो आस आहे हा सरळ नाही आहे, कसा आहे? कललेला आहे, बरोबर आहे. म्हणजे हा पहिला जो काही स्टेटमेंट आहे हा काय आहे? बरोबर आहे. त्यानंतर पृथ्वीचे परिभ्रमण, पृथ्वी परिभ्रमण सुद्धा करते, म्हणजे दोनही बरोबर आहे. आता दोनही बरोबर असं कुठे लिहिलं आहे गुरुजी? ऑप्शन नंबर 3 मध्ये लिहिलेलं आहे की दोन्ही अ आणि ब योग्य आणि तोच त्याचा काय आहे? बरोबर उत्तर आहे. आता याच्यामध्ये पुढला प्रश्न असा दिलेला आहे, समजा तुम्ही खूप काय करत असाल, पिकनिक करत असाल तर तुम्हाला माहीत असेल मरुभूमी उत्सव, नाही की तुम्ही न्यूज बघत असाल तरी तुम्हाला माहीत असेल किंवा तुम्ही वाचन करत असाल तरी तुम्हाला माहीत असेल, मरुभूमी उत्सव जैसलमेरमध्ये साजरा केला जातो. तर कार्निवल हा कुठं साजरा केला जातो? अजी गोव्यामध्ये पणजीमध्ये साजरा केला जातो. म्हणजे याचं उत्तर काय येईल? पणजी. याचं उत्तर काय येईल? पणजी असा होईल. हां ठीक आहे जी. जास्त समजा फास्ट होत असेल तेही मला काय करायचं, तुम्ही कमेंट्स करून सांगायचं, जेणेकरून आपण पुढल्या व्हिडिओमध्ये थोडंसं स्लो स्लो चालूया. पण वेळ खूप कमी आहे म्हणून आपण पटापटा चालतो आणि परिसर अभ्यास आहे याला जास्त एक्सप्लेन करायची गरज नाही आणि तुम्ही गुरुजी लोकांनाही तुम्हाला उत्तर योग्य मिळायला पाहिजे. चला ठीक आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. काय? भारतातील पश्चिम घाटाच्या वैशिष्ट्यांपैकी विसंगत असणारी बाब खालील पर्यायापैकी कोणती? पश्चिम घाटाविषयी सांगितलेली आहे जी आपण, हां वेस्टर्न घाट ज्याला आपण म्हणतो, पश्चिम घाट. युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये त्याचा समावेश आहे, हा बरोबर आहे जी. अरबी समुद्र व बंगालच्या उपसागरास मिळणाऱ्या नद्यांचा तो प्रमुख काय आहे? जलविभाजक आहे. हा जो पश्चिम घाट आहे या पश्चिम घाटामुळे काही नद्या ह्या अरबी समुद्राला मिळतात तर काही जाऊन बंगालच्या उपसागराला मिळतात, म्हणजे हा काय आहे? जलविभाजक आहे, हा सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर जैववैविध्य संवेदन क्षेत्राचा एक भाग आहे, हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर कळसुबाई हे त्यातील सर्वात उंच शिखर आहे, हे बरोबर नाही. तर पश्चिम घाटातला जो सर्वात जो उंच शिखर आहे हे काय आहे? अनाईमुडी आहे. काय आहे जी? अनाईमुडी. अनाईमुडीचा अर्थ होते अनाई म्हणजे हत्ती आणि मुडी म्हणजे डोकं. हत्तीच्या डोक्यासारखा आहे तो, हां, त्याचं शेप, त्याला आकार, म्हणून त्याला काय म्हणतो आपण? अनाईमुडी म्हणतो. ज्याची उंची किती आहे? 2695 मीटर आहे. आणि हे कोणत्या राज्यामध्ये आहे? केरळ या राज्यामध्ये आहे. तर कळसुबाई हे सर्वात उंच शिखर असून उंच शिखर काय आहे? उंच शिखर काय आहे? अनाईमुडी आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे काय आहे? विसंगत आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणतो? खालील पर्यायापैकी अयोग्य विधान कोणते? मानवातील नरांमध्ये XY गुणसूत्रे आढळतात, बरोबर आहे. X आणि Y पुरुषामध्ये, स्त्रीमध्ये. प्रामुख्याने पक्ष्यांमधील नरांमध्ये XX गुणसूत्रे आढळतात, हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर फुलपाखरांसारख्या कीटकाच्या मादीत XX गुणसूत्रे आढळतात, XX गुणसूत्रे आढळतात, हे बरोबर नाही. आणि प्रामुख्याने पक्ष्यांमध्ये मादींकडून येणारे गुणसूत्र संततीचे लिंग ठरवते, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे आपला पर्याय क्रमांक 3 याचा काय होईल? उत्तर होईल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणत आहे की वनस्पती व त्यांचा उपयोग यांची जोडी दर्शविणारा पर्याय कोणता? तर वनस्पती आणि रानभेंडीपासून इंधन मिळते, बरोबर आहे. गुळवेलपासून तेल मिळते, हे बरोबर नाही आहे. शिरीषपासून औषध मिळते, हे सुद्धा बरोबर आहे. आणि राळपासून धागा होते, नाही. राळ तर काय म्हणतो जे आपण ते जलनाला मदत करण्यासाठी आपण मारतो, जे आपण काय म्हणतो अंतिम संस्कार करताना आग लागण्यासाठी सुद्धा आपण काय करतो? राळचा उपयोग करतो. याच्यामध्ये दोन दोन पर्याय काय दिले आहेत? बरोबर आहेत. तर या 1 किंवा 3 तुम्ही कोणतेही पर्याय लिहिले तरी तुम्हाला काय मिळतील? गुण मिळतील. त्यानंतर पुढला प्रश्न इथं असा दिलेला आहे. कसा दिलेला आहे? असा दिलेला आहे की खालील कारण आणि परिणाम यांचा अर्थ लक्षात घेऊन योग्य पर्याय निवडा. कारण दिलेले आहे समुद्राच्या पाण्याची घनता जास्त असते, बरोबर आहे. समुद्रात पोहणे अवघड होते, नाही जी, सोपे होते, म्हणून तर एवढा लांबचा पल्ला आपण काय करतो? पोहून टाकतो. तर दुसरा तर बरोबर नाही आहे. म्हणजे फक्त अयोग्य कुठे लिहिलं आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये लिहिलेला आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणतो गुरुजी? अन्न साखळीतील द्वितीयक भक्षक प्राणी खालील पर्यायापैकी कोणता? वटवाघूळ द्वितीयक भक्षक आहे, घुबड आहे, गरुड आहे की खार आहे? तर लक्ष द्यायच्या, जो उत्पादन करतो जसं गवत, याला आपण काय म्हणतो? उत्पादक म्हणतो. झाडे यांना आपण काय म्हणतो? उत्पादक म्हणतो. आणि त्यांच्यावर जे जगतात त्याला आपण काय म्हणतो? काय म्हणतो आपण? प्रथम भक्षक म्हणतो. जसं ससा झाला, हरिण झाली, गाय झाली, शेळी झाली, है ना, हत्ती झाला, हे सर्व पालापाचोळा गवत खातात. यांना काय म्हणतो? प्रथम भक्षक म्हणतो. आणि यांच्यासारख्या प्राण्यांना खाऊन जे जगतात त्याला आपण काय म्हणतो? द्वितीयक भक्षक म्हणतो. तर आपल्याला विचारले द्वितीयक भक्षक कोणता, तर तो काय होईल? घुबड होईल. कारण की घुबड काय खातो? उंदरांना खातो, बेडकांना खातो, लहान पक्ष्यांना खातो, कीटकांना सुद्धा खातो. म्हणून घुबड काय होईल? द्वितीयक भक्षक प्राणी होईल. त्यानंतर शेवटचे 5 प्रश्न उरलेले आहेत ताई. तर शेवटचे 5 प्रश्न कोणते आहेत आपण पटापटा बघून घेऊया. देवराई या संकल्पनेचे वैशिष्ट्ये खालीलपैकी कोणत्या, खालील पर्यायांपैकी कोणते आहे? आता देवराई या संकल्पनेचे वैशिष्ट्ये सांगा म्हटलेलं आहे. तर धार्मिक पर्यटन स्थळ, दुसरा दिलेला वनस्पती व प्राणी संरक्षणाची प्राचीन दृष्टिकोन, त्यानंतर उत्तराखंड या राज्यातील प्रसिद्ध वनक्षेत्र की चिपको चळवळीचा एक भाग. तर देवराई ही जी संकल्पना आहे ही वनस्पती व प्राणी संरक्षणाचा प्राचीन काय आहे? दृष्टिकोन आहे. वनांनाच ते देव म्हणत होते. हां, कुठं? जंगलात राहणारे लोक. ठीक आहे जी. जे काही आदिवासी जमाती होते आणि जे काही वनात राहणाऱ्या जमाती होते त्यांना देवराई ही संकल्पना होती आणि त्याच्यामध्ये ते काय करत? वनस्पती आणि प्राणी यांचा रक्षण करत होते. ठीक आहे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने खालील पर्यायापैकी कोणती? आता पहिला दिलेला आहे उष्ण प्रदेशीय काटेरी वने, दुसरा दिलेला आहे उष्ण प्रदेशीय आर्द्र पानझडी वने, तिसरा दिलेला आहे उष्ण प्रदेशीय निमसदाहरित वने आणि चौथा दिलेला आहे खारकुटीची वने. आता याच्यामध्ये खारकुटीची वने आणि काटेरी वने ही आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची होऊच शकत नाही, कारण की त्याच्यामध्ये सर्व काटेवाले काय असतात? झाडं असतात, वनस्पती असतात. तर उष्ण प्रदेशीय आर्द्र पानझडी वने की निमसदाहरित, ज्याला आपण काय म्हणतो? सेमी एव्हरग्रीन म्हणतो. आणि ह्या वने आहेत याच्यामध्ये अतिशय टीक असतो, त्याला आपण काय म्हणतो रे, टीकला काय म्हणतो? सागवान असतो, चंदन, अशा अतिशय महत्त्वपूर्ण काय असतात? वनस्पती निर्माण होतात. ठीक आहे. तर याचा ऑप्शन काय होईल? 3 येईल. त्यानंतर मानव शरीरात रासायनिक संवेदक म्हणून ओळखला जाणारा स्त्राव स्त्रवणारी ग्रंथी कोणती? तर ती कोणती आहे? पियुषिका. कोणती आहे? पियुषिका. हे पाठांतर करणारे काय आहेत ताई? प्रश्न आहेत. तुम्ही काय करायचं? पाठांतर करायचं. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पोलिओ या रोगासंबंधी योग्य विधान खालीलपैकी या पर्यायापैकी कोणते? तर पहिला दिलेला आहे पोलिओचा विषाणू सर्व सस्तन प्राण्यांमध्ये आढळून येतो. बिलकुल नाही, सर्व प्राण्यांमध्ये आढळून येत नाही.
पोलिओचा जीवाणू मुख्यत्वे फक्त तोंडाच्या मार्गाने शरीरात प्रवेश करतो, नाही दुसऱ्यासुद्धा मार्गाने तो शरीरात, मानवी शरीरात प्रवेश करू शकतो. दरवर्षी भारतात 8 वर्षापेक्षा खालील मुलांना पल्स पोलिओची मोहीम, जी 8 वर्ष कुठे आहे जी त्याच्यापेक्षाही कमीच आहे, म्हणजे हे सुद्धा बरोबर नाही. चौथा आहे, पोलिओचा विषाणू फक्त मानवामुळे आढळून येतो, हा काय आहे? योग्य विधान आहे. पोलिओ हा कोणाला होतो? फक्त मानवामध्येच होतो, फक्त माणसांनाच होतो, दुसऱ्या प्राण्यांना होत नाही. त्यानंतर शेवटचा प्रश्न आपण बघूया की धूम्रपान करताना खालीलपैकी कोणते घातक पदार्थ निर्माण होतात? सुक्कू सुक्कू सुट्टा आपण मारला तर काय होते? काय कोणते घातक पदार्थ? निकोटीन असते का जी? हां, आम्ही तर पेतच नाही जी म्हणतील मॅडम लोक. हां, पण माहीत तर असते निकोटीन असते, टार असते त्याच्यामध्ये काळा काळा, आणि कार्बन मोनॉक्साईड हा सुद्धा असते. पहिलाही असते, दुसराही असते, तिसराही असते. म्हणजे कोणता येईल जी? तिन्ही अ ब आणि क असं काय होईल? उत्तर होईल. तुम्हाला जर वाटत असेल की ओटी गुरुजी आमच्यासाठी काय करतात, ओव्हर टाईम करतात, आणि असेच जर व्हिडिओ जर तुम्हाला जर बघायचे असेल तर काय करायचं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि बाकीसुद्धा तुमचे जेवढे काही गुरुजी लोक मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा काय करायचं, शेअर करायचं. इथेच थांबतो, नमस्कार.